मन गणपती आनंद चतुर्दशी निमित्त नाथ प्रांगण येथे आलेले आहोत कालिका मंदिर देवीजवळ. या ठिकाणी पुंडलिक नगर, शिवाजीनगर, मेहरनगर तसेच मेहरनगर पण आहे ना, मेहरनगर, गारखेडा हा परिसर पूर्ण ह्या ठिकाणी अनंत चतुर्दशी निमित्त विसर्जनाला आलेले आहेत.
गार गारखेडा
वेगवेगळे भाविकांनी तीन फुटावरचे गणपती या ठिकाणी विसर्जित केलेले आहेत.
कृत्रिम तलाव विसर्जनसाठी गणपती टोटली सव्वीसशे ते सत्तावीसशे एक तलावामध्ये आले आणि मोठे मंडळाचे तीन गणपती तीन ते चार आले आणि गारखेडा परिसर, पुंडलिक नगर, भारतनगर, गारखेडा परिसर, बाळकृष्णनगर, गुरुदत्त नगर, पुंडलिक नगर, हनुमाननगर या परिसरातील सर्व गण
आपण किती वाजल्यापासून इथे विसर्जन स्टार्ट केलंय?
आम्ही सकाळपासून समजा दहाच्या नंतर सुरुवातच झाली.
मोठे गणपती तीन फुटापर्यंतचे किती झाले?
तीन तीन फुटाचे तरी झाले, चार पाच झाले
झाले.
तीन फुटाचे.
अच्छा, जे दुर्वा वगैरे जे आणतात ते त्याच्यासाठी व्यवस्था काय केलेली आहे?
ते आम्ही वेग त्या व्यवस्था वेगवेगळे करून ठेवलेले, ते हे ठेवलं आम्ही.
अच्छा, आता हे तुमचं किती वाजेपर्यंत विसर्जन चालेल?
आता जोपर्यंत चालेल तोपर्यंत चालेल ना सर, शेवटपर्यंत येईल तो तोपर्यंत थांबणार असेल आम्हाला.
धन्यवाद.
कोणत्या या टी व्हीला दिसतं आपलं?
आणि ह्या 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 ठिकाणचे नागरिक संदीप हे आपल्याशी बोलत.
अ, सर्वात अगोदर सर्वांना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. माझं नाव आहे संदीप नाईक. आता तुम्ही बघू शकता, छत्रपती संभाजीनगरमध्ये महानगरपालिकाच्या तर्फे जो कृत्रिम पद्धतीने गणपती विसर्जन सोहळा आहे तो अगदी प्रदूषणपासून सर्वांना मुक्तता होईल अशा पद्धतीने हा महानगरपालिकेने आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळातर्फे हा जो सोहळा आहे तुम्ही बघू शकता, ज्याने प्रदूषण होणार नाही. आणि भरपूर ठिकाणी आपण बघू शकतो कुठे अ, गणपतीच्या गळ्यातले हार किंवा मग हरळी असो किंवा मोदक असो, काय करतात अ, मुलं किंवा कुठलेही व्यक्ती काय करतात, कुठेही फेकून देतात. पण तुम्ही बघू शकता ज्या पद्धतीने त्यांनी हे काय हे कुठला कलश म्हणतात त्याला, हे बघा, निर्माल्य कलश याचं नाव आहे.
निर्माल्य कलश.
नाव
निर्माल्य कलश संभाजीनगरमध्ये चौकट राबवतात का कसं?
अ, मला तरी असं वाटतं, मी काही अजून फिरलो नाही, पण च चारी बाजूने असं आहे, चौकडा आहे असं वाटतं मला.
महानगरपालिकेचं काम या ठिकाणी कसं आहे?
खूप एकदम छान पद्धतीने आणि तुम्ही बघू शकता हे सर्व इतके छान पद्धतीने कॉपरेट करत आहेत. मी आता एक मोस्टली मला असं वाटतं अर्धा एक तास झाला, मी आता माझ्या घरातलाच गणपती विसर्जन केला, तर एकदम सुरक्षित पद्धतीने व्यवस्थित आणि एकदम रिस्पेक्टफुली एकदम माझ्या हातात द्या वगैरे हे बघतोय मी. सर्व इथले जेवढे सहकार्य करत आहेत ना तिथले सहकारी ते खूप छान पद्धतीने करत आहेत.
धन्यवाद. पालिकेचा जो उपक्रम आहे तो चांगल्या पद्धतीचा इथे राबवण्यात आलेला आहे.
हा.
घाडगे. सकाळी मी आणि माझे क म- कर्मचारी सकाळी सात वाजल्यापासून आम्ही अ, गणपती विसर्जन विसर्जन बंदोबस्तासाठी इथं आहोत. अ, कुठल्याही प्रकारची शांतता भंग आज आत्तापर्यंत तरी झालेला नाही आहे. नागरिकांनी खूप सहकार्य केलं आहे. त्याच्यानंतर इथं आम्ही फोर व्हीलर किंवा टू व्हीलर आतमध्ये येऊ देत नाही. त्या त्याच्यामुळं फक्त लोकांना ये जा करण्यापुरती जागा सोडलेली आहे. आतापर्यंत सव्वीसशे ते सत्तावीसशे अ, साधारणतः अडीच ते तीन फुटे अ, गणपतीचं विसर्जन झालेलं आहे.
झाले. अच्छा, आता हे किती आपले विसर्जन चालतील जोपर्यंत गणपती येतील तोपर्यंत चालतील का?
बारापर्यंत.
बारा पर्यंत चालतं. नगर महानगरपालिकेचा जो वि- अ, उपक्रम आहे तो चांगला इथं राबवण्यात आलेला आहे का?
अतिशय छान प्रकारे ला राबवलेलं आहे. लोकांना एका ठिकाणीच सगळं उपलब्ध करून देण्यात देण्यात आल्यामुळं अ, त्यांच्या सोयीचं झालेलं आहे.
धन्यवाद.